हाय गाईज, तर कसे आहात तुम्ही? आज गणेश चतुर्थी आहे म्हणून आम्ही ब्लॉग बनवत घेतले आणि आता आम्ही निघूच थोड्या वेळात गणपतीला आणायला. आणि हे बघा, पप्पा आहे आणि इथं मोदक बनवत घेतले आणि पारू दिदीने, बघू शकता. किरण दादा, मकर झाला का नाही? झाला ना. गाईज, बघू शकता, केदारनाथची थीम बनवले आणि दादाने. आणि हा बघा मंदिर. आता थोड्या वेळात सगळं ठेवू. आता आम्ही चाललो गणपती आणायला, तर तुम्ही कंटिन्यू राहा. मी पोचलो इथं, बघू शकता तुम्ही. गाईज, बघू शकता तुम्ही. आता मूर्ती किती सुंदर आहे. गणपती बाप्पा मी चाललोय बाप्पाला घेऊन घरी, बघू शकता तुम्ही.
मोरया.
आताच आम्ही पोचलोय आणि चाललोय गणपती बाप्पाला घेऊन. बघू शकता, इथं पण डांगरा पण वाजवत नाही येत आम्हाला. मोरया. गाईज, बघू शकता, बाप्पा केवढा भारी दिसत आणि यो डेकोरेशन शकता, डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे आणि आमचे दादाने केले यो डेकोरेशन. बघू शकता, आम्ही सगळी रेडी झालोय आणि आता आरती. चाललो जुने घरांच्या आरतीला, तर बघू शकता. चला, मम्मी सवी गेल्या आणि आम्ही दोघीच राहतो. आता आम्ही चाललो.
बघू शकता, आमची वहिनी सगळ्या सगळ्या काकीशी आहेत ना. तिकडं गोंगाट चालू आहे. हाय करा वहिनी, करा लवकर. आहे ही आई फेवरेट आई आहे. जाम भारी आई आहे. ही आई, ही आईला रागले जाम. आई बोल, हाय कर. अण्णा, ये ब्रदर, ये बहुत लंबू, ये तो बहुत लंबू है ब्रदर. ये वो सगळी खाली आल्या.
आता विनीत दादाला घेऊन आल्या फोटो करायला. बघू शकता, फोटोग्राफर जाम भारी फोटो करत.
बघू शकता, आम्ही आल्या पेट्रोल टाकायला. इथे एक गाडी आहे, इथे एक गाडी, एक गाडी तिकडं बाहेर आहे. जादू मंतर.
इकडं शुभ दिनाला. इकडं दादाचा जामदे रॉंग साईड मारून गायब होता ना एकसारखी, यांच्यासाठी थांबायला लागत. ए नंतर बोल वैनिशा, नंतर बोल वैनिशा. हा ग, चला मग.
आम्ही आमच्या मामासांच्या इथं बघा आम्ही किती जण आहोत आणि बाकीचे दादा सगळी दीदी संच्या इथे थांबली. आणि बघा, चला आता.
मावशी बरी आहे ना?
हो.
पाणी नाही का?
हो. सिद्धिका चॉकलेटा घेऊन आले सगळ्यांना.
जे ग.
अरे घे ना.
जे जे हिला दे. आता तुमचे पकवान हे काय घातले बघू. शेंडी बघू का? खेचू ग अशी ओरिजिनल हगन आहे काय मेजवा. तुझी मेहनत वाचवली.
पारू ग पारू, बाजूची पारू.
मी थकल्या असा पण बोल.
आमचे चालेल तर चला ना आता गणपतीचे गणपतीचे पाया पडत.
पडलो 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 मग चालत आल्या.
चला ना.
भाऊ जावई आमच्या इकडं आल्यावर जावई तिकडं इथं घर मालक, इकडं मालक चालक. ती कुठे गेली? यो पोरे आवरा नाव जोरत ना तर डायरेक्ट हातच झटकत ज नाही. बाबू पाहुण्या बी खायची गरज नाही.
पाहुण्या नका खाऊ, आम्हीच खाऊ.
नाही ग, टेस्ट करतो दोन नंतर सांगतो पाहुण्यांना तुम्ही खा. मोठा बटरफ्लाय तिथं चोरी करायला गेले.
मोदक.
मोदक मोदक घेता घेता पावती आली.
मोठे मोदकला चावा माराल.
असा पाहुण्याने इचराचा यो कोणी आणले, यो कोणी आणले. हा हॅलो, बाय बाय. यो पक्का माणूस गाण्या.
टाटा.
टाटा. लगेच उद्या.
टाटा टाटा टाटा.
गाईज, आताच आम्ही डीमार्ट मध्ये आलोय, कारण किरण दादाला काही सामान घ्यायचा म्हणून. आता फिरता पाया पडायला गेलो, तिथून आम्ही शॉपिंगला बसलो. बघू शकता, शॉपिंग करत घेतले. हे बघा.